छत्रपती शिवाजी महाराज व शंभूराजे आग्र्याहून सुटल्यानंतर कवी कलश उत्तरेतून महाराष्ट्रात म्हणजे राजगडावर आले. कब्जी कलश म्हणून देखील त्यांचा उल्लेख इतिहासात आहे. शंभूराजांनी कवी कलशांना छंदोगामात्य आणि कुलमुक्तियार अशा पदव्या दिल्या होत्या. तसेच पोर्तुगीजांच्या 1684 मधील दोन पत्रात देखील कवी कलशांचा उल्लेख आढळतो. कोण होते हे कवी कलश? संभाजी महाराजांची त्यांच्याशी मैत्री कशी झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज कवी कलशांना ओळखत होते का? शंभूराजेंच्या जीवनात नक्की कवी कलशांचे स्थान काय होते आणि कवी कलशांवर एवढे आरोप झाले ते खरे आहेत का? पाहूयात याविषयी माहिती. प्रयाग येथे भोसले घराण्याचे पौरोहित्य करणाऱ्या मुरलीधर शास्त्र्यांचा मुलगा उमाजी पंडित म्हणजेच कवी कलश. ब्रज व संस्कृत भाषेचा सखोल अभ्यासक व कवी असलेले हे कवी कलश. जुन्या काळी आपल्या राज्यसभेत कवी किंवा भट ठेवण्याची पद्धत होती. त्यावेळी महाराजांच्या काळात प्रयागचे कवी भूषण होते. इतिहासकार काफीर खान यांनी कवी कलशांचा उल्लेख कवकलश असा केला आहे. कवी कलश हे 10 वर्षांनी शंभूराजेंपेक्षा मोठे होते. जेव्हा महाराज व शंभूराजे आग्रा येथे औरंगजेबाच्या कैदेत होते, तेव्हा उत्तरेकडील आपल्या ओळखीच्या लोकांना महाराजांनी आग्र्यास आपल्या मदतीस पाचारण केले होते. तेव्हा कवी कलश हे महाराजांना व शंभूराजेंना प्रथम भेटले होते. तेव्हाच कवी कलश शंभूराजेंच्या सहवासात आल्याचे म्हटले जाते. कवी कलश आणि शंभू महाराजांना लिखाणाची आवड असल्याने त्यांचे कवी कलश यांच्याबरोबर मैत्रीचे संबंध झाले असे म्हटले जाते. तसे शाक्त पंथाकडे शंभू महाराजांना न्यायला कवी कलश कारणीभूत होते असा आरोप त्यांच्यावर होता. परंतु आपण हेही पाहिले पाहिजे की महाराजांनी आपला राज्याभिषेक गागा भट्टांकडून करून घेतला. कदाचित त्यावेळी पहिल्या राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांचा एक सेनापती प्रतापराव गुजर व महाराजांची एक पत्नी आणि राज्याभिषेकानंतर मासाहेब जिजाऊ दगावल्या. तेव्हा निश्चलपुरी गोसावी यांनी महाराजांचा दुसरा तांत्रिक राज्याभिषेक केला. यावरून महाराजांना शाक्त पंथाचा तिटकारा असेल असे वाटत नाही, पण शंभूराजांनी एवढा लढाई नक्कीच नव्हता. कदाचित औरंगजेबासारख्या आलेल्या संकटामुळे शंभूराजे आकृष्ट झाले असतील. संभाजीराजांची कवी कलश यांच्याशी जवळीक आणि कवी कलश यांचा उत्कर्ष हे मंत्रिमंडळाला बघवत नव्हते. शिर्के आणि कवी कलश यांच्यात नक्की काय संघर्ष होता? 1686 नंतर शंभूराजांचे संगमेश्वराकडे येणे जाणे वाढले होते. कवी कलशांकडे मलकापूर भागाची जबाबदारी होती. मलकापूर हे कोल्हापूर आणि रत्नागिरी यांच्यामधील आंबा घाटाजवळचे महत्त्वाचे ठिकाण. त्यामुळे स्वराज्याचे घाटांचे रक्षण त्यांच्याकडे होते. मलकापूर आणि संगमेश्वर हे जवळजवळ होते. संगमेश्वराच्या आसपासच्या भागाला शिरकान म्हणायचे, म्हणजेच तो शिर्क्यांचा मुलूक होता. कवी कलशांचे आणि शिर्के यांचे भांडण त्यावेळी चालू झाले. त्यावेळी शंभू महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली होती आणि तेव्हा शिर्के आणि मंडळी संभाजी महाराजांना सोडून वतनासाठी मुघलांकडे गेले होते. तेव्हा शिर्कांचा मुलूक जाळण्याचा हुकूम शंभूराजांनी कवी कलश यांना दिला होता. त्यामुळे शंभूराजांचे आणि शिर्क्यांचे, शिर्के म्हणजे शंभूराजांची सासरवाडी व येसुबाईंचे माहेर, आणि शंभूराजांच्या सावत्र बहिणी देखील शिर्के घराण्यात दिल्या होत्या.
यांच्यात वाद निर्माण झाले. त्यावेळी शिर्केंच्या कुटुंबातील अनेक जणांना शंभूराजांनी मारले. गणोजी शिर्के व त्यांचा भाऊ यांनी याचा बदला घेण्यासाठी मुकर्रब खानशी संधान मिळवून फितुरी केली. खरं तर आपले माहेर बेचिराख करणाऱ्या व्यक्तीबद्दल महाराणी येसुबाईंच्या मनात प्रचंड राग असायला पाहिजे होता. परंतु मुघलांच्या दिल्लीच्या दीर्घ कैदीतून सुटल्यानंतर शाहू महाराज 1707मध्ये तर राणी येसुबाई या 1719मध्ये महाराष्ट्रात आल्या. तेव्हा ज्या ठिकाणी शंभूराजांचे अंत्यसंस्कार पार पडले होते त्या ठिकाणी म्हणजे वढू बुद्रुक या गावी या मायलेकरांनी संभाजीराजांचे स्मारक बांधले. या स्मारकापासून 4-5 हात अंतरावर महाराणी येसुबाई यांनी कवी कलशांचे वृंदावन बांधायला त्या विसरल्या नाहीत. कवी कलश जर औरंग्याला सामील झाले होते असा आरोप त्यांच्यावर इटालियन प्रवासी मनुची आणि मुघल इतिहासकार ईश्वरदास नागर यांनी व इंग्रजी लेखक रॉबर्ट यांनी आपल्या ऐतिहासिक लेखनात केला आहे. कवी कलशांनी शंभूराजांना पकडून दिले ही गोष्ट कोणत्याच अर्थी पटत नाही. यासाठी की शंभूराजांना मुकर्रब खानांनी पकडले तेव्हा कवी कलश देखील बरोबर होते. औरंग्याने जसे शंभूराजांचे हालहाल केले तशाच प्रकारे कवी कलशांचे देखील हालहाल झाले. जर कवी कलशांनी शंभूराजांना पकडून दिले असते तर औरंग्याने कवी कलशांना पैसे व सन्मान किंवा जहागिरी दिली असती, त्यांना शंभूराजांबरोबर मारले नसते. ज्यावेळी महाराजांच्या अनेक नातेवाईकांनी म्हणजे तिन्ही जावाई, शंभू महाराजांचे मेहुणे शिर्के आणि असंख्य मित्रमंडळींनी फितुरी करून औरंगजेबाला ते सामील झाले होते तेव्हा या कवी कलशांनी शंभूराजांची पाठराखण केली होती आणि मरणाच्या दारापर्यंत देखील त्यांनी साथ दिली. पूर्वीच्या बऱ्याच इतिहासकारांनी कवी कलशांविषयी वाईट लिहिले आहे. त्यामुळे शंभूराजांची आणि कवी कलशांची इतिहासात नकारात्मक प्रतिमा तयार झाली आहे. तसेच कारभाऱ्यांना हत्तीच्या पायी देण्याबाबत कवी कलश जबाबदार आहेत की कारभाऱ्यांचे काळे कृत्य हे इतिहासातील पुरावे सांगतात. जेव्हा स्वतःच्या बापाशी बंड करून औरंगजेबचा मुलगा अकबर महाराष्ट्रात आला तेव्हा त्याच्याशी बोलायला कवी कलशच गेले होते असा उल्लेख एका इंग्रजी पत्रात आढळतो. जेव्हा शहाबुद्दीनने रायगडावर हल्ला केला होता तेव्हा गांगुलीच्या परिसरात कवी कलश यांनी त्याला तिक्या दिल्या होत्या. या व्यतिरिक्त कवी कलशांची काही रणांगणात कामगिरी दिसत नाही. शंभू महाराजांनी आपल्या 9 वर्षाच्या कालावधीत मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. या काळात शंभू महाराजांच्या सोबत कवी कलश लेखणी सोडून हातात तलवार घेऊन सावलीप्रमाणे उभे होते.